शिवशाहू फुले आंबेडकर या महापुरुषांचा विचार घरोघरी जावा या उद्देशानं शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग आणि संचालनालयाच्या वतीनं शिव फुले शाहू आंबेडकरी जलसा कार्यक्रमाला आजपासून Kolhapur आत प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी विचार प्रबोधन परिसंवाद पार पडला. महापुरुषांवरील शाहिरी कवनं आणि भीमगीतांच्या कार्यक्रमाला उपस्थितांचा प्रतिसाद लाभला. शिवशाहू फुले आंबेडकरांनी महाराष्ट्राला विचारांचा वारसा दिला. त्यांनी जनतेचं प्रबोधन केलं. हे विचार नव्यानं घरोघरी नेण्याच्या उद्देशानं राज्य शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं शिवफुले शाहू आंबेडकरी जलशाचं Kolhapur आत आयोजन करण्यात आलंय. 5 ते 7 फेब्रुवारी दरम्यान गायन समाज देवल क्लबमधील गोविंदराव टेंबे रंगमंदिरात कार्यक्रम होत आहे. आज विचार प्रबोधन परिसंवादाचं आयोजन केलं होतं. ज्येष्ठ साहित्यिक विश्वनाथ शिंदे, छाया पवार, शाहीर डॉक्टर गणेश चंदनशिवे, शाहीर राजू राऊत यांच्या उपस्थितीत महापुरुषांना वंदन करून या कार्यक्रमाला प्रारंभ झाला. राजर्षी शाहूंनी संस्थानात पुरोगामी विचाराची मुहूर्तमेढ रोवली. शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार आजही समाजाला एकसंध ठेवण्यासाठी महत्त्वाचे ठरत असल्याचं छाया पवार यांनी सांगितलं. या महापुरुषांचा विचार जुन्या लोककलाकारांनी गावोगावी घरोघरी पोहोचवला. शाहिरी जलसा आणि लोक कार्यक्रमातून महाराष्ट्राला विचाराचा वारसा देण्याचं काम या उपक्रमातून होत असल्याचे गौरवोद्गार ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य विश्वनाथ शिंदे यांनी काढले. दरम्यान गणेश चंदनशिवे यांनी अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह महापुरुषांवरील गीतांचं आणि शाहिरीचं सादरीकरण केलं. तर शाहीर विशारद डॉक्टर आझाद नायकवडी यांनी राजर्षी शाहू महाराजांचं कार्य विशद करणाऱ्या शाहिरी कवनाचं सादरीकरण केलं.
ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
तिच्या गुणाची Sakal मी गायली हो, माझ्या जीवाची होती कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. सर्व जमातीसाठी महाराजांनी, सर्व जमातीसाठी महाराजांनी अनेक ठिकाणी कोडी नसा कोणी, कोडी नसा कोणी. मोफत शिक्षणाची केली सुरुवात, सोय कुठे नव्हती अशी भारतात, Kolhapur आघाडीला सर्वात दिली.
छत्रपती शिवराय यांच्याकडे फक्त शौर्यच नाही तर बुद्धिचातुर्य देखील होतं. अनेक प्रसंगात त्यांनी शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ ठरवत स्वराज्य राखण्याचं काम केलं. या महापुरुषांच्या विचारांची आजही समाजाला गरज असल्याचं शिवशाहीर डॉक्टर राजू राऊत यांनी सांगितलं. या उपक्रमाचं सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संदीप बलखंडे यांच्या पुढाकारातून आयोजन झालंय. चंद्रकांत पाटील यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं.